मित्रांनो, बारामती म्हटलं की नाव समोर येतो पवार घराण्याचं. आणि पवार घराणं म्हटलं की फक्त एक ती राजकीय फॅमिली नाही, ती तर एक राजकारणाची संस्था आहे, एक ब्रँड आहे, एक शक्ती केंद्र आहे, जिथून महाराष्ट्राचं आणि दिल्लीचं राजकारण दोन्ही वेळोवेळी हलवलं गेलं. आज आपण बोलणार आहोत अजित पवारांच्या अशा एका खेळाबद्दल जी फक्त निवडणूक नाही तर एक कौटुंबिक, राजकीय आणि मानसिक युद्धाची पुढची फेरी आहे. होय, मी बोलतोय बारामती नगर परिषदेच्या निवडणुकीबद्दल, जिथं सगळं काही पुन्हा पवार विरुद्ध पवार अशा स्वरूपात दिसू लागले. गेल्या काही वर्षात अजित पवारांनी सगळ्यांना एक गोष्ट दाखवून दिली की राजकारणात भावना नाही, फक्त रणनीती असते. माळेगाव कारखान्याच्या निवडणुकीत त्यांनी जे केलं त्यानं सगळ्यांचे राजकीय गणितच बदलून टाकलंय. पूर्वी कधीही निवडणूक न लढवलेले अजितदादा स्वतः उमेदवारी अर्ज घेऊन मैदानात उतरले आणि तो अर्ज फक्त कागदाचा नव्हता, तो एक पॉवर स्टेटमेंट होता. माळेगावची निवडणूक जिंकली तेव्हा सगळ्यांनी म्हटलं, दादा अजूनही खेळ शिकवतात, शिकत नाही. पण आता त्या खेळाचा पुढचा डाव बारामतीत मांडला जातो. बारामती हे नाव उच्चारलं की महाराष्ट्राच्या राजकारणात एक वेगळी प्रतिष्ठा जाणवते. हे फक्त अजित पवारांचं गाव नाही, ते महाराष्ट्राच्या राजकीय नकाशावरचं सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी आहे. लोकसभा असो, विधानसभा असो की आता नगर परिषद, इथलं राजकारण हे कुटुंबाच्या आतल्या भिंतीपलीकडचं युद्ध आहे. मित्रांनो, गेल्या लोकसभा निवडणुकीत आपण सगळ्यांनी पाहिलं, एका बाजूला supriya sule, दुसऱ्या बाजूला सुनेत्राताई पवार, ते एकाच कुटुंबातून आणि विधानसभेत अजितदादांविरोधात उभे ठाकले त्यांचे पुतणे युगेंद्र पवार. संपूर्ण देशानं तो खेळ पाहिला. कुटुंब एकच पण झेंडे दोन. ते बारामतीच्या भूमीत, जिथून पवार घराण्याची राजकीय कारकीर्द सुरू झाली होती. पण या खेळात अजून एक अनपेक्षित चेहरा समोर येऊ लागला आहे, जय पवार. होय, अजितदादांचे सुपुत्र पार्थ पवारांनंतर आता जय पवारांचं नाव बारामतीत राजकीय चर्चेच्या केंद्रस्थानी आलं. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत जय पवार यांनी आपली आई सुनेत्रा पवारांच्या प्रचारात झोकून दिलेलं होतं. तेव्हापासूनच लोकांमध्ये चर्चा होती, हा मुलगा मैदानात उतरणार का, दादांचा पुढचा वारस तोच का? पार्थ पवार मुंबईत आणि जय पवार बारामतीत. ही चर्चा आता खरी ठरण्याची चिन्ह दिसत आहेत. कारण काय, बारामती नगर परिषदेची निवडणूक जवळ येते आणि या निवडणुकीसाठी अजितदादा पुन्हा माळेगाव पॅटर्न वापरण्याच्या तयारीत आहेत असं राजकीय वर्तुळात जोरदार बोललं जातं. जसं माळेगावात त्यांनी स्वतः उमेदवारी दिली, तसंच आता बारामतीत घरचा चेहरा जय पवार यांना नगराध्यक्ष पदासाठी मैदानात उतरवण्याची शक्यता आहे. आणि जर हा खेळ खरंच राबवला गेला तर बारामतीचं राजकारण म्हणजे फक्त स्थानिक निवडणूक राहणार नाही, ते होईल घराण्याची राजकीय परंपरा सांभाळण्याची लढाई. मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगतो, बारामती नगर परिषद ही पुणे जिल्ह्यातली सगळ्यात मोठी अवर्ग नगर परिषद आहे. या निवडणुकीत तब्बल 41 नगरसेवक निवडून येणार आहेत आणि सगळ्यात खास म्हणजे यावेळेस नगराध्यक्षपद हे खुल्या प्रवर्गातून निवडलं जाणार आहे, म्हणजे कुणीही उभं राहू शकतं. यामुळे बारामतीत राजकारणात ताणतणाव आणि अंतर्गत स्पर्धा वाढली. अनेक स्थानिक नेते आपली फिल्डिंग लावतात, कोणी पुण्यातून फोनवर डील करतंय, कोणी मुंबईत हायकमांडकडे चहा घेत आहे. पण अजितदादा हे काही बघून शांत बसलेले नाहीत. त्यांनी नेहमीच एक गोष्ट केली आहे, वेळ आधी चाल. आणि हीच वेळ आहे जेव्हा ते आपला वारस बारामतीच्या राजकीय पटलावर उतरवू शकतात. राजकीय विश्लेषक म्हणतात, जर जय पवार नगराध्यक्ष पदासाठी मैदानात उतरले तर राष्ट्रवादी अजित पवार गटातली अंतर्गत गटबाजी थांबवू शकते, कारण बाकीचे इच्छुक घरचं नाव आलं की थांबतात आणि हीच गेम अजित पवारांना हवं तसं राजकारण नियंत्रणात ठेवण्यासाठी पुरेशी ठरेल. तर दुसरीकडे शरद पवारांचा कॅम्प सुद्धा शांत बसलेला नाही. त्यामुळे बारामतीत पुन्हा एकदा सत्ता विरुद्ध परंपरा असं समीकरण दिसू शकतं. माळेगावचा अनुभव सगळ्यांना ठाऊक आहे. तेव्हा अजित पवारांनी स्वतः उमेदवारी घेऊन विरोधकांच्या क्रॉस वोटिंगपासून स्वतःच्या पॅनलला वाचवलं, कारण सगळे थेट दादांच्या नावावर एकत्र आले. हीच रणनीती जर नगर परिषदेच्या निवडणुकीत वापरली तर सगळं बारामतीचं राजकारण पुन्हा एकदा अजित पवारांच्या पूर्ण नियंत्रणाखाली येऊ शकतं. राजकारणात कोणताही नेता कायमस्वरूपी नसतो. पवार घराण्यात पार्थ पवार आधीच मुंबईत सक्रिय आहे. आता जय पवार बारामतीत उतरले तर अजितदादांच्या राजकीय साम्राज्याचा नकाशा पूर्ण होईल. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.